19 जुलैच्या मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास घडलेल्या दुहेरी हत्याकांडाने संपूर्ण यवतमाळ जिल्हा हादरून गेलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद येथे 19 जुलै रोजी रात्री 1 वाजताच्या सुमारास इटावा वॉर्ड येथे आपल्या चुगल्या का करतो याचा जाब विचारण्याच्या कारणावरून 6 व्यक्तींनी मिळून संगनमताने मध्यरात्री घरावरती हल्ला चढविला. यामध्ये दोघांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना इटावा वार्ड पुसद येथे घडली. शहर पोलिसांनी मध्यरात्रीच खुनाचा प्रयत्न व ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून तपासास सुरुवात केलेली आहे. यामध्ये राहुल हरिदास केवटे वय वर्षे 45, क्रिश विलास केवटे वय वर्षे 23 यांचा जागीच मृत्यू झालेला असून बंटी हरिदास केवटे वय वर्षे 40 हा गंभीररित्या जखमी झालेला आहे. त्याच्यावरती यवतमाळ येथे उपचार सुरू आहेत. या हत्याकांडाच्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नयन अनिल केवटे वय वर्षे 17 याने शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून पवन बाजीराव वाळके, अवी चव्हाण, निलेश दीपक थोरात, गणेश शंकर तोडकर, गोपाल शंकर कापसे, गणेश शंकर कापसे यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसकर व जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा आरोपींच्या शोधकामी लागली आहे. प्रफुल्ल जोशी,
पुसद शहरामध्ये 6 आरोपींकडून 2 तरुणांची हत्या झाल्याची डबल मर्डरची केस घडली आहे. त्याबाबत पुसद पोलीस स्टेशन, पुसद शहर पोलीस स्टेशन येथे कलम 302 आणि रायटच्या सेक्शन अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यासंदर्भामध्ये मैताचे नातेवाईक आणि त्यांचा पुतण्या नयन केवटे यांना फिर्याद दिलेली आहे. संबंधित केवटे परिवारातील सदस्य हे त्यांच्या घराबाहेर संध्याकाळी 10:30च्या सुमारास काल बसलेले असताना त्यांचा वाद गणेश तोरकड याच्याबरोबर झाला आणि त्यानंतर ह्या वादाचं पर्यवसान हे गंभीर गुन्ह्यामध्ये झालं. आज पहाटे 1:30 वाजता 6 आरोपींनी या केवटे परिवाराच्या सदस्यांवर हल्ला केला होता. त्याच्यामध्ये केवटे परिवारातील 2 सदस्य हे गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी झालेले आहेत. आरोपीच्या शोधासाठी पोलीस स्टेशन पुसद शहर आणि स्थानिक गुन्हे शाखेची पथके रवाना झालेली आहेत. परिस्थिती शांततापूर्ण आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास पुसद सब डिव्हिजनचे ASP Pankaj Atulkar हे करत आहेत.
Vidarbha news, Pusad.